आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. माझं माहेर लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, माझं माहेर लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, भेटून येऊ पुंडलिका भावाला, भेटून येऊ पुंडलिका भावाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लाविते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लाविते जनाबाई, हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाका गाईला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभा कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभा कटेवरी हात, विटेवरी उभा कटेवरी हात, आलिंगन बाई देते गरुड खांबाला, आलिंगन बाई देते गरुड खांबाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायाचं पंढरीच्या वारीला. रामकृष्ण हरी.